दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
नमस्कार नमस्कार. दैनिक Bharat Vichar न्यूज चॅनलमध्ये मी संपादक दत्ता हजारे आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. आज मी आलेलो आहे क वारजे करण वारजे पॉप्युलर नगर शिवणे या प्रभागामध्ये. प्रभाग बत्तीस आहे. या प्रभागामध्ये जोरदार अ, निवडणुकीचे काम चालू आहे. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक बत्तीस डचे अ, शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार अजयजी भालशंकर. यांनी या प्रभागामध्ये गेली पंचवीस वर्ष अहोरात्र काम केलेलं आहे. या प्रभा प- प्रभागातील निरनिराळ्या समस्यांवर त्यांनी आवाज उठवलेला आहे व त्यांना याच अनुषंगाने पुणे महानगरपालिकेत जाण्याची संधी आज प्राप्त झालेली आहे. चला तर मग आपण त्यांच्याशी वार्तालाप करूया. अजयजी भालशंकर साहेब, आपलं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आम्हाला थोडक्यात सांगा की आपलं या प्रभागावर कसं प्रभुत्व आहे, आपण कसा अभ्यास केला या प्रभागाशी?
मी गेले पंचवीस वर्षापासनं शाहू फुले आंबेडकरी चळवळीचं, शिवाजी महाराजांच्या विचारांचं या ठिकाणी काम करत आहे. या भागामध्ये सातत्यानं गोरगरीब जनता या ठिकाणी गावाकुसाकडून बाहेरून येणारी, काबड कष्ट करून राहणारी ही जनता आहे. त्या जनतेच्या प्रश्नावरती सातत्यानं मी या ठिकाणी काम करत आहे. या भागामध्ये या या भागात इथल्या रोडचे प्रश्न आहेत, इथल्या आरोग्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पुणे शहरामध्ये आणि या भागामध्ये वाढलेली गुन्हेगारी असेल, त्या गुन्हेगारीच्या संदर्भामध्ये वाहतुकी कोंडीचे प्रश्न आहेत. या प्रश्नावरती या ठिकाणी सातत्यानं मी या ठिकाणी काम करत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही सर्व महापुरुषाच्या संयुक्त जयंती फेस्टिवलच्या माध्यमातून या ठिकाणी या ठिकाणच्या समाजामध्ये प्रबोधन कसं घडेल त्या प्रबोधनाचा आत्मक कार्यक्रम या ठिकाणी घेऊन आम्ही सामाजिक सलोखा राखण्याचं या ठिकाणी आम्ही काम करत आहोत.
मला सांगा सर, आपलं आता या निवडणुकीमध्ये आपण आपल्यासोबत आपण जनसंख्या बघतोय, आपल्याला खूप महिलांचा पाठिंबा आहे, युवा रो युवा युवा स- स- म्हणजे पुरं यांचा पाठिंबा देत आहे आपल्याला. तर आपल्याला हाच पाठिंबा घेऊन पुणे मनपात आपण जात आहे, तर आपल्याला या प्रभागातील समस्या आपण किती प्रमाणात सोडवल्या आहेत?
या ठिकाणी आता आपल्याला जे जमलेले जनता आहे, हे मतदार आहे, हे आपल्याला सांगतील की मी अहोरात्री यांच्यासाठी कशा पद्धतीनं काम केलं. या ठिकाणी स्वच्छतेचे काय प्रश्न असतील, इथं जे ड्रेनेजचे काय प्रश्न असतील, रोडचे काय प रुंदीकरणाचे काय प्रश्न असतील, महिलावर अनेक वेळा इथं अनेक अत्याचार होतात. या ठिकाणची जी वाढते गुन्हेगारी आहे ती मुक्त करण्याचं या ठिकाणी आम्ही काम करत आहोत. त्या ठिकाणी वाहतूक कोंडी आहे, वाहतूक कोंडीची समस्या देखील या ठिकाणी आम्ही सातत्यानं कमी करण्याचा या ठिकाणी प प्रयत्न करत आहोत. त्या
यामध्ये मला थोडं थांबवतो सर. आपल्याला शिक्षण शिक्षणावर या ठिकाणी आम्ही बघतोय की या ठिकाणी आपल्याला बेरोजगारी म्हणा किंवा शिक्षणात शाळेमध्ये जायचं प्रमाण कमी म्हणा किंवा या भागातील महिला या हातावर यांचं पोट आहे असं आम्हाला दिसतंय. तर आपण काय शिक्षणाविषयी आवाज उठवत आहे काय? महिला शिक्षणाच्या फी माफ व्हाव्यात किंवा श युवक शिक्षणाकडे जावं या ठिकाणी?
या ठिकाणी इथल्या विद्यार्थ्यांना काही अडचण आली तरी देखील मी सातत्यानं त्यांच्या मदतीला धावून जातो. शिष्यवृत्तीचे काय प्रश्न असतील या ठिकाणी आपण कॉलेजला आडमा आपण बघत असेल की आडमाप फी लोक या ठिकाणी घेतात. कुठल्या विद्यार्थ्यांचा या समाजातल्या इथल्या आमच्या लोकांचा कुणाचा जरी फोन आला तरी मी त्यांच्यासाठी जाऊन त्या ठिकाणी ॲडमिशन त्यांना करून देणं, त्यांची फी कमीत कमीत किंवा माफ करून देणं किंवा माझ्याकडनं जेवढी मदत करता येईल तेवढी देखील या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना मदत करतो. आणि या समाजाला कुठंतरी शिक्षणा माध्यमातनं ते कुठंतरी पुढे गेले पाहिजे, त्यांचं कुटुंब आज ते सुशिक्षित झालं पाहिजे, कुठंतरी आपल्या समाजातली लोकं उच्च पदावरती गेले पाहिजे, ह्याचा देखील मी या ठिकाणी प्रयत्न करत आहे.
आपले नेते आनंदराजी सरसरणे आनंदराजी आंबेडकर यांनी आपल्याला काय सल्ला दिलेला आहे? या प्रभागामध्ये आपलं कसं आता काम जोरात चालू आहे?
या ठिकाणी आनंदराज आंबेडकरांनी साहेबांनी सांगितले की शोषित पीडित दलित जो वर्ग आहे त्या लोकांना सातत्यानं मदत करणे, त्यांच्या समस्या सोडवणे आणि त्या समस्या सोडवून त्या लोकांना कसं बेरोजगारीपासून देखील आपण त्यांचं उदारीकरण करावं किंवा कुठंतरी त्या बेरोजगार मुलं आहेत त्या व्यसनापासून कुठंतरी ते म गेले पाहिजे बाजूला आणि कुठेतरी त्यांना चांगल्या नोकरीमध्ये या प्रवाहामध्ये आणायचं आमचं काम आहे. भयमुक्त झोपडपट्टी करण्याचं काम आहे आमचं. अशा पद्धतीनं साहेबांनी आम्हाला जे स आपला समाज आहे तो तळागाळापर्यंत पोचून त्या लोकांना न्याय मिळवून देण्याचं, महिलांना या ठिकाणी प्रवाहामध्ये आणून त्यांना कसं सक्षम बनवायचं या ठिकाणी आम्ही काम करत आहोत.
बरं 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 सर, शेवटचा प्रश्न घेतो. आपलं या प्रभाग बत्तीससाठी शेवटचं आता विजन काय असणार आहे?
या ठिकाणी मी एवढंच विजन करणार आहे की सातत्यानं या ठिकाणी गेले वीस पंचवीस वर्षे तीस वर्षापासून या ठिकाणी काही लोकांकडे सत्ता आहे, परंतु या ठिकाणी अजिबात या भागातला कुठलाही विकास झाला नाही. त्यामुळं या ठिकाणी आम्ही जे गोरगरीब आहेत, बेरोजगारीचा प्रश्न पहिला मार्गी लावणार आहे मी या ठिकाणी, कारण त्या बेरोजगारीमुळं जे तरुण आहेत ते गुन्हेगारीकडे व वळतात, ते कुठंतरी थांबवण्याचं काम करणार आहे, प्रवाहामध्ये त्यांना आणण्याचं काम करणार आहे. या ठिकाणीच्या ज्या समस्या आहेत, रोडचे काही प समस्या आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी समाज मंदिरं आहेत, प्रबोधन असं का कुठल्या प पद्धतीने या ठिकाणी काम होत नाही. या ठिकाणची जी सुखसुविधा ज्या नागरिकांना ला मिळतात त्या अजिबात मिळत नाहीत. अतिशय चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे त्या लोकांनी. मी नव्यानं त्यांना आपल्या प्रभागाचा चांगला विकास कसा होईल एवढं मी प्रयत्न करणार आहे.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते उमेदवार अजयजी भालशंकर, प्रभाग बत्तीस ड मधून त्यांनी आपली निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या या कार्याला आपण नक्कीच यश प्राप्त हो अशी आपण सदिच्छा व्यक्त करतो. यासोबतच त्यांच्या या प्रभागातील काही महिला भगिनी आहेत. ताई, आम्हाला सांगा, साहेबांचं कार्य आपल्याला कसं वाटतंय? साहेबांनी या प्रभागासाठी विकासासाठी काय काय काम केलं आहे?
तर अ, भाऊंनी कधी पण मध्यरात्री म्हणा, कधी पण म्हणा, आमची खूप मदत केली. शौचालयाचे काम करून दिले त्यांनी. अनेक अ, कचरा, रस्ते वगैरे. एक वेळ असा होता की गाड्यांना जायला प्रॉब्लेम खूप होत होता. त्यांनी रस्ता वाढवून दिला आम्हाला आणि नळाचे पाण्याचे प्रॉब्लेम्स पण होते, त्यांनी पण त्यांनी आम्हाला अशा कंडिशनमधून ते आम्हाला पण मदत केले. आणि त्यांनी आमच्यासाठी काय काय केलं म्हणजे ते ज्या सिच्युएशनमध्ये जाऊ त्यांनी आमच्यासाठी इतकं लढले की आम्हाला वाटते की त्यांनी निवडून यावं आणि धनुष्यबाणाला तुम्ही निवडून द्या, ही आमची इच्छा आहे. आणि जो आपला नेता म्हणजे जो सुधारणा करतो त्यालाच निवडून द्यावं असं मी अ, लोकांना सांगते की जो आपल्यासाठी लढतो मध्यरात्री विचार न करता त्यालाच आपण आपण निवडून द्यावं. तर अ, महिलांना
मला मला पुढचा प्रश्न असा की वाटतोय आपल्याला की आपल्याला जे शासनाकडून जी महिला काही मदत येते काय ते दर महिन्याला <clears throat> भगिनी मदत ती ती पोचते का बरोबर?
हो हो, महिलांना पोचते लाडके बहिणीची योजना. त्या सरांनी पण अ, भाऊंनी पण त्यासाठी पण आम्हाला मदत केली. लाडकी बहीण योजनेची जे आम्हाला मदत होती त्यामधून एक एक वेळेस असं परिस्थिती येते की काही काही घरचे प्रॉब्लेम्स असते तर हप्ता वगैरे, तर ती आम्हाला कुठेतरी मदत होते लाडके बहीण योजनेचे. हे असं मला वाटते. तर लाडकी बहीण योजना ही चालू राहावी आणि राहत राहणार आहे. तर
भाऊंकडून आता आपल्या अपेक्षा काय आहे निवडून आल्यावर?
विकास, त्यांनी विकास वाढवावा आणि वाढवत पण.
हे
बरं बरं ठीक आहे. त्याच दुसऱ्या भगिनी आपल्यासोबत आहेत. ताई, आम्हाला सांगा, तुमची अजय भाऊ भालशंकर यां- यांच्याकडून अपेक्षा काय आहे?
अपेक्षा काही नाही, सुधारणं म्हणजे उ- सुधारणं, रामनगर सुधारणं किंवा स- बाकी काय गोष्टी असतील ते कधी पोलिसांचं काय तक्रार वगैरे असेल तर ते मदत करतात. अर्ध्या रात्री तरी धावून येतात ते, कधी नाही म्हणत नाहीत. आणि कोणाचे फोन घेतात ते कधी, म्हणजे अ, हे अनोल करत नाहीत नंबर. कधीही काही असो, दवाखान्याचा असो किंवा काही असो, मदत करतात ते. खर्च वगैरे काय असेल, गरज लागली तर ते देतात. किंवा रोडचा असो किंवा काही असो, ते मदत करतात. की गाड्यांना काय प्रॉब्लेम असेल, गाड्या वगैरे कुठं हे अडकल्या वगैरे असतील तर ते धावून जातात, मदत करतात ते.
मला सांगा, तुमच्या मुलांना काय शिक्षणात काय अडचण येते का? म्हणजे फीमध्ये म्हणा किंवा काही तर अडचणी येतात, त्यांना काय फेस करतात भाऊ?
हो हो करतात ना, मग खूप करतात ते, फेस करतात. काय मदत लागली, फी भरायला वगैरे लागली तर ते मदत करतात. त्याच्यामुळे ते निवडून यावे हे आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि ते निवडून आले तरच विकास होणार आहे. कारण खूप असं राहिलंय की काही लोक करत नाहीत, बघून जातात आणि ते येत नाहीत परत, नुसते हे करतात. तर ते करतील हे आम्हाला सगळ्यांना वाटतं, त्याच्यामुळे त्यांनाच निवडून द्यावं हीच आमची इच्छा आहे. धनुष्यबाणावर तीन नंबरचंच बटन दाबावं हीच आमची इच्छा आहे, त्यांनाच निवडून द्यावं.
तर आपल्यासोबत अ, ज्येष्ठ महिला भगिनी आहेत. ताई, आपल्या अपेक्षा काय आहेत भाऊकडून आता एक थोडक्यात सांगा.
अजय भाऊ कधी पण अर्ध्या रात्रीचे येतात, कोणाच्या बी काय बी असलं ना तरी धावून येतात. तर धनुष्यबाणच यायला पाहिजे. अजय भाऊ विकास करणार.
तुम्ही ज्येष्ठ महिला आहेत ताई, मला सांगा की आता भाऊ निवडून आले काय, याच्या आधीचा विकास आणि ह्याच्या विकासात काय फरक जाणवल का?
हो, करतील ना.
बरोबर.
अजय भाऊनी पहिला पण केलंय ना, आता पण करत राहते. आम्हाला विश्वास आहे त्यांनी अजय भाऊ येणार, धनुष्यबाण यायलाच पाहिजे, लाडक्या बहिणीचा भाऊ.
म्हणजे आपली साथ सर्व आपल्या बंधुरायाला आहे असं म्हणता येईल. हं. बरं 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 ठीक आहे ठीक आहे.
अजय भाऊ आले तरच आमचा विकास होईल. अजय भाऊ आले तरच रामनगरचा विकास होईल. कारण कितीतरी उमेदवार येऊन जातात, सुधारणा करतो म्हणतात, पण वोटिंग केल्यानंतर परत ते इकडं बघायला सुद्धा येत नाहीयेत. तर अजय भाऊ निवडून यावे हेच आमचं.
मला मला असं मला असं दिसतं या ठिकाणी की बेरोजगारी म्हणा, गुन्हेगारी म्हणा किंवा अल्पशिक्षण म्हणा किंवा असे इतर जे प्रश्न आहेत, या प्रश्नावर भाऊंनी विचार मंथन केलेलं आहे. आता तुमची एक शेवटची मागणी सांगा.
त्यांनी त्यांनी कधी पण ना अं, किंवा गुन्हेगारी किंवा काही त्यांना मध्यरात्री कधी पण कॉल आला तरी त्यांनी रिसीव केला आणि त्यांची मदत केली. असं त्यांचं लाईफ म्हणजे बरबाद होऊ नये म्हणून त्यासाठी त्यांनी चौकीला वगैरे पोलीस स्टेशनला जाऊन सरांशी वगैरे भेटून, पोलिसांशी भेटून त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. असं त्यांनी विचार केला नाही आहे की तो आपला नाही आहे माणूस. त्यांनी असं असं विचार करतात की सगळे आपलेच आहेत म्हणून ते पुढं धावत जातात.
म्हणजे नक्की अशा व्यक्तीला आपण नक्कीच पुणे म्हणतात बघाल.
हो,
नक्कीच. ठीक आहे ठीक आहे.
नक्कीच बघणार आणि धनुष्यबाणच येणार आणि अजय भाऊच येणार, हा आमचा हेतू पक्का आहे. धनुष्यबाण तीन नंबर बटन, लाडकी बहीण योजना.
तीन नंबर बटन योजना.
खूप खूप धन्यवाद ताई. तर या काही महिला भगिनी होत्या, यांच्याशी आपण चांगला संवाद साधलेला आहे, उमेदवाराशी संवाद साधलेला आहे. या सर्वांची अपेक्षा एकच आहे की आमच्या ज्या दुःखामध्ये जो व्यक्ती आमच्यासोबत उभा राहिला तोच व्यक्ती आम्हाला पाहिजे पुणे मनपामध्ये उमेदवार म्हणून, नगरसेवक म्हणून या भागातील प्रभाग क्रमांक बत्तीसमधून. तर अ, या भागातील विद्यार्थी म्हणा, युवा वर्ग म्हणा, महिला भगिनी म्हणा, ज्येष्ठ नागरिक म्हणा, या सगळ्यांचाच सपोर्ट या अजय भाऊ भालशंकर या उमेदवार साहेबांना आहे. आपण त्यांच्या या कार्याला यश प्राप्त हो, नक्की ते पुणे मनपामध्ये या गोरगरीब, शोषित, दीनदलित गण जनतेचा आवाज नक्कीच पुणे मनपामध्ये त्यांनी पोहोचवावा, हीच अपेक्षा आपण या ठिकाणी व्यक्त करतो व या ठिकाणी मी थांबतो. कॅमेरामॅन निलेश सह संपादक दत्ता हजारे, धन्यवाद.